नमस्कार, मी सुजाता. Duniyadarshan या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर रिलीज झालेल्या कांतारा चॅप्टर वन बद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नरसिंहा या ॲनिमेटेड मूवीने थिएटर गाजवल्यानंतर कांतारा चॅप्टर 1 चित्रपटगृहात गर्दी खेचण्यात यशस्वी झाला आहे. Rishab Shetty या चित्रपटाचे नायक, दिग्दर्शक आणि लेखक आहेत आणि तिन्ही स्तरावर त्यांचं काम अतिशय उत्तम आहे. कांताराबद्दल अधिक किंबहुना संपूर्ण माहिती घेण्यासाठी कांतारा चॅप्टर 1 बघायलाच हवा. आणि जर तुम्ही कांतारा या अगोदर बघितलेला नसेल तर तुम्ही चॅप्टर 1 बघून सुरुवात करणं योग्य ठरेल. अग्नी, जल, वायू, आकाश या सर्व घटकांचा वापर करून अगदी भव्य दिव्य, पारंपरिक, पौराणिक अशी ही कलाकृती सादर करण्यात आली आहे. पण हा चित्रपट मध्यांतरपूर्वी कॉमेडी वाटू शकतो. आपण जे भव्य दिव्य बघण्याच्या अपेक्षेने आलो होतो, जे आपण ट्रेलरमध्ये बघितलेलं होतं, त्याचा अपेक्षाभंग झालाय की काय असं वाटू शकतं. मध्ये तर असं वाटायला लागतं कशाचा कशालाच मेळ लागत नाहीये. पण मध्यांतर नंतर चित्रपट वेग घेतो आणि गोष्टी थोड्या आकाराला येतात. पिक्चर एकदम भव्य दिव्य झाला यात वादच नाही, पण सतत असं वाटत राहतं पिक्चरचा सिक्वेल यापेक्षा दमदार आणि प्रभावदायी होता. कलाकारांचा अभिनय प्रश्नच नाही, अतिशय दमदार. पिक्चरमध्ये थोडा बाहुबली तसेच इतर साऊथ इंडियन पिक्चरचा प्रभाव जाणवतो. सत्तेची लालसा, सामाजिक जीवन, धर्म, संस्कृती, परंपरा सगळ्या गोष्टी पडद्यावर अतिशय उत्तमरित्या दाखवल्या गेल्या आहेत. कशाची तुलना न करता निव्वळ चॅप्टर 1 बघायचा म्हणून मनोरंजनासाठी थिएटरमध्ये गेलात तर हा चित्रपट तुमच्यासाठी पर्वणी आहे एवढं नक्की. हा चित्रपट एकदम मसालेदार झाला यात शंकाच नाही. आणि हो, चित्रपट शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला पुढच्या भागाची हिंट मिळेल. धन्यवाद.